बाकीचं उगीच मी उठायचं आणि दुसऱ्याच गावात जायचं. अरे तुला कोण तिथं विचारते, तुझं गाव बघ ना बाबा, पहिलं गाव बघ, तुझा वॉर्ड बघ, तुझी भावकी बरोबर आहे का बघ. मला तर भावकीमुळे फार अनुभव आला. तुझी त्याच्यामध्ये ही बघावं लागतंय तर पुढचं सगळं जमतंय. हा अरे थांब रे, तुझं नंतर ऐकतो, गाडीत जाताना ऐकतो. त्याच्यामध्ये मी खोटंच नाही सांगत, बऱ्याचदा गावचे सरपंच पण आपण नसतो आणि जाऊन सांगतो इकडं मतदान करा तिकडं मतदान करा, आणि गावातला सरपंच दुसऱ्याच बाजूचा असतो. लोक म्हणतात तुझं गाव आहे का रे, तुझ्या बरोबर आलाय आम्हाला सांगायला, अमकं करा तमकं करा. त्याच्यामुळं जे नगरपालिकेत काम करतात, जे महानगरपालिकेत काम करतात त्यांनी त्यांचा वॉर्ड प्रभाग सांभाळावा. जे माझ्या ग्रामपंचायतीत काम करतात त्यांनी त्यांचा वॉर्ड सांभाळावा. जे प्रमुख तालुक्याचे नेते असतील, जिल्ह्याचे नेते असतील, राज्याचे नेते असतील, ते त्यांचा प्रचार वेगवेगळ्या पद्धतीनं करतील.